जानेवारीचा दुसरा आठवडा म्हणजे 1 जानेवारीला केलेले सगळे संकल्प टप्प्याटप्प्याने मोडायचा आठवडा. <laughs> आदल्या दिवसाच्या धकाधकीतून, गर्दीतून, ट्रॅफिकमधून पिचून गेलेले आम्ही मुंबईकर रोज सकाळी जागे होतो याचंच मला आश्चर्य वाटतं. प्रदूषित हवा, भेसळयुक्त अन्न पोटात घेऊन सुद्धा आम्ही मुंबईकर कसे बसे फिट राहायचा केविलवाणा प्रयत्न करतो. पण एकूणच फिटनेसबद्दलचा अवेअरनेस हळूहळू वाढतोय हेही नसे थोडके. अरे हो, फिटनेसवरून आठवलं, त्या दिवशी आमचे विसू मामा गमतीनं म्हणाले, आमच्या साताऱ्याला फिटनेसचा रोग लागलाय आणि त्या रोगाची लस सातारकरांच्या अंगात सोडली आहे एका तरुण डॉक्टरने. त्याचं नाव संदीप काटे. स्वतःच्या मानेवर बसलेलं फिटनेसचं भूत लोकांच्या मानेवर बसवायला या प्रख्यात सर्जनने सातारा हिल मॅरेथॉन सुरू केली. अहो, पहिल्या वर्षी फक्त 200 लोकांनी भाग घेतला, पण आता या मॅरेथॉनमध्ये तब्बल 5,500 लोक धावतात. या सातारा मॅरेथॉनची नोंद आता गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने सुद्धा घेतली आहे. <laughs> अहो, लगोरी, भोवरा, पकडापकडी असे जुने खेळ रिवाईव्ह करून लहान मुलांना पुन्हा खेळायला लावायचं असा या डॉक्टरने आता विडा उचलला आहे. आमचे विसूमामा म्हणतात, शांतपणे पहुडलेल्या, किंचित सुस्तावलेल्या आमच्या साताऱ्याला या डॉक्टरने पुन्हा पळायला लावलं, इथल्या मातीशी जोडून दिलं. खरंच या तरुण डॉक्टरची जिद्द पाहून निदान पुढच्या काही दिवसांचा गजर स्नूज होणार नाही असं वाटतंय.